रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही असं मला वाटतंय तुम्ही खूप तब्येत वगैरे मस्त असणार आहे. तर मला एक विषय असा बोलायचा होता मित्रांनो. आजकाल जे पाकिस्तान, लक्ष देऊन ऐका मित्रांनो, पाकिस्तानी आणि भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जे युद्ध चाललं आहे बरं का, त्याच्यामध्ये भारताचे काय 16 ते 17 जवान शहीद झालेत. जे पाकिस्तानवर जे जे ड्रोन हल्ले केले ना इंडियानं, ते बरोबरच आहे का? तर साला यांनी आपल्या याच्यावर हल्ला नाही करायला पाहिजे त्या देशावर. आपला देश कधी कोणाच्या वाटेला जात नसतो आणि यांनी हल्ला केल्यामुळं आपल्या देशातलं नागरिक खूप असं खूप रागात आणि मिलिटरी खूप रागात आहे. आणि यांनी फक्त हिंदू विचारून, धर्म विचारून गोळ्या झाडल्यामुळं त्या माणसाला खूप राग आहे हो. हिंदू असला की त्याला मारायचं, मुस्लिम आलं की मारायचं नाही, शीख असला की मारायचं नाही. का असं का? शिखांना मारायचं, हिंदूंना मारायचं, मुसलमानांना मारायचं नाही, म्हणजे असा जात धर्म का? तुम्ही वॉर न करायचं होतं तर युद्ध करायचं होतं, ते नाव घेऊन असे कशाला मारायचे लोक? तुम्हाला काय मिळाल का समाधान त्याच्यात? तुम्ही हे जे करताय ना, हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपल्याला हे पटत नाही. मी हिंदू, बघा आज मी जातीने हिंदू आहे. मग मी हिंदू असलो तरी मी माणूसच आहे, बरोबर आहे का? माझा बी जीव तुमच्यासारखा आहे, माझं अंगातलं रक्तही तुमच्यासारखं आहे. मुसलमानांचं ना मराठ्यांचं रक्त एका जागावर मिक्स केलं तर ते समजणार कुठलं मुसलमानाचं आणि कुठलं मराठ्याचं रक्त समजणार आहे का? फक्त सांगा. हिंदू आणि मुस्लिमांचं रक्त एका जागेवर केलं तर कुठल्याही आणायचं, कसलाही सायंटिस्ट आणा, त्यानं सांगायचं हे मुसलमानाचं रक्त आणि हे हिंदूचं रक्त आहे. त्या बनवणाऱ्यानं तुमच्या रक्तात यार बदल केला नाही, तुम्ही यार असं करणार म्हणल्यावर लय अवघड आहे बाबा. हे आपल्याला हे पटत नाही मला बरं का. हे उगीच क्रांतीवीरमध्ये नाना म्हटलं नाही, नाना नाना पाटेकर हिंदू का ये दे ये ले देख, ये है हिंदू का खून और ये मुसलमान का, बता बता इसमें हिंदू का कौन सा और मुसलमान का कौन सा. साला बनाने वाले ना इसमें फर्क नहीं किया तो हम तुम कौन है बनाने वाले? हा, हे तुम्हाला कळायला पाहिजे. जात धर्म विचारून जे गोळ्या झाडताना त्या लोकांना हे कळायला पाहिजे. हे तुमच्यामुळं, तुम्ही तुमच्या पायावर दगड मारून घेतल्यामुळे हे आज युद्ध पेटलं, नाहीतर काही आमच्या देशाला तुमच्याशी काही एक संबंध नव्हता. आमचा देश फक्त आमच्या पुरताच बघत होता. हे तुम्ही पेटवलंय ना, हे केलेले कर्म, त्याच्यात तुम्हाला फळं मोदी बघायला होणार. तो सुट्टी देत नसतो, लय खतरनाक माणूस आहे मोदी, लय जोरात. आणि त्याचा घाव विंचवासारखा आहे बरं का, एकदा डसला की परत पाणी मागत नाही.
असा अटॅक असणं बरं, भारता काय एवढे शस्त्रासाठा भरपूर सारा असताना कशासाठी मी म्हणतो तुम्ही हे सगळं करायचं? दहशतवादी कशाला पाहिजे? त्यांचं रक्त आणि आमचं रक्त वेगळं आहे का? फक्त जात आणि धर्म वेगळा आहे, बस. फक्त जात आणि धर्म. शिवाजी महाराजांच्या वेळेला त्यांच्याही सैन्यात मुसलमानांची लोकं होती. मग शिवाजी महाराजांना म्हणायचं का तुम्ही मुसलमान आहे, तुम्ही आमच्या सैन्यात राहू नका, तुम्ही तुमची मुघलांच्यात जावा म्हणून, असं म्हणलं होतं का राजा आमचं कधी? कधी आमच्या राजानं कुणाविषयी भेदभाव केलाच नव्हता. भेदभाव केला नाही, पण तुम्ही आम्ही भेदभाव करतो माणसांचे. काय उपयोग होती जिंदगीचा? हे योग्य नाही, या रीत्या योग्य नाहीत. आणि हे भेदभाव करणं खूप वाईट आहे. माणसानी माणसाला फक्त समजून घेतलं पाहिजे. जर तुम्ही आम्हाला समजलं तर आम्ही तुम्हाला समजून घेणार. जर तुम्हीच आम्हाला समजत नाही, आमची जात धर्म विचारून जर तुम्ही आमच्यावर गोळ्या झाडता, मग आम्ही गप्प बसावं का? बरोबर, चुकत असलं तर मला सांगायचं मित्रांनो, कमेंट करायची आणि मला सांगायचं, मग आम्ही गप्प बसावं का? आम्ही बांगडे भरले जातात म्हणजे आम्हाला काही येत नाही, आम्हाला काही कळत नाही, हा आम्ही बोळ्यान घेऊन देतो. हे ज्याने ज्याने एक कुकर्म केलं ना, त्या लोकांना हे सगळं कळायला पाहिजे. ज्या दिवशी साला कचाट्यात घालणार नाही हे असे दहशतवादी, त्या लोकांना जमीन सकट मिळणार नाही, जमीन नशीब होणार नाही त्या लोकांना. हे त्या लोकांनी नेहमी ध्यानात ठेवावं आणि आठवणीत ठेवावं आणि हे बघूनच राहावं. मला हे म्हणायचं, धर्म बघून तुम्ही सला मारहाण करता का? धर्म बघून जर तुम्ही धर्म बघून मारहाण करीत असाल, हे साफ चुकीचं आहे. आपल्याला हे पटणारच नाही. धर्म बघून मारहाण करीत असेल तुम्ही माणूस म्हणून मारहाण करा का? तुमचा मुसलमान असला की त्याला गोळी मारत नाही आणि आमचा कोण हिंदू बांधव आला की त्याला गोळी का का मारता? का माणूस नाही का? तुम्हाला हे कळत नाही का? आम्हाला माहीत आहे तुमचं रक्त तापट आहे, तसंच मराठ्यांचे रक्त तापट आहे. मराठा बटालियन सगळ्यात डेंजर आहे, हे पाकिस्तानच्या बाजूने राहणाऱ्या माणसाने डोक्यात घ्या बरं का. पाकिस्तानच्या माणसाने जे बोलतात ना, त्या लोकांनी हे डोक्यात घ्या, मराठा बटालियन घरात शिरून मारते आणि वडून वडून मारते. म्हणून मराठ्यांचं नाव मोठं आहे. शिवाजी महाराजांचीच मराठी बटालियन आहे. फक्त त्यांना कळायला पाहिजे, हे करताना कुकर्म, त्यांना हे कळायला पाहिजे की आपण आपल्या देशाविषयी गद्दारी करतो. चला, हे विजा घेऊन आलेत ना, हे इंडियातली पोरगी करायची, पाकिस्तानच्या पोराने इंडियातली पोरगी करायची म्हणजे तुम्ही इंडियन रहिवासी झाला असं नाही. तुम्ही केली ना, तुम्ही त्यांच्या घरी घेऊन जायचं, तिकडे ठेवायचं नाही. हिंदुस्थानात तिला ठेवायचंच नाही. आमचा हिंदुस्थान आज बी आझाद आहे, उद्या बी आझाद राहणार, इथनं पुढं बी आझाद राहणार. हिंदुस्थान जिंदाबाद, हे नेहमी ध्यानात ठेवा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर मित्रांनो आवडला असला तर या माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली.
जय महाराष्ट्र, जय जवान.